नमस्कार, मी साक्षी पांचाळ, न्यूज अनकटमध्ये आपलं स्वागत करते. आपण सर्वात आधी ठळक बातम्या पाहूयात. राज्यपाल CP Radhakrishnan यांच्या हस्ते साताऱ्यातील Chhatrapati Shivaji College येथे प्रथम दीक्षांत समारंभ पार पडला. लाडकी बहीण योजनेस मुख्यमंत्र्यांचा आश्वासक आधार. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांचा छत्रपती संभाजीनगर दौरा. आणि वीर येथील Shrinath Mhaskoba यात्रेला आजपासून सुरुवात. नमस्कार, मी साक्षी पांचाळ, न्यूज अनकटमध्ये आपलं स्वागत करते. ठळक बातम्यांनंतर पाहूयात बातम्या विस्ताराने. राज्यपाल CP Radhakrishnan यांच्या हस्ते साताऱ्यातील Chhatrapati Shivaji College येथे प्रथम दीक्षांत समारंभ पार पडला. यावेळी आपल्या भाषणात राज्यपाल CP Radhakrishnan यांनी छत्रपती शिवाजी महाराज नसते तर आज माझं नाव राधाकृष्णन ऐवजी काहीतरी वेगळं असलं असतं असं विधान त्यांनी केलंय. महाराज नसते तर आज भारतात इस्लामी राजवट असली असती असं देखील त्यांनी म्हटलंय.
What would have happened if a great warrior like Chhatrapati Shivaji Maharaj has not born in this country? Even me, today I am standing with the name Radhakrishnan. My name might have been something else. There may be too many Pakistans within Mother Bharat. He's a great warrior, fought against the aggressors. See, when you see the history, you have to see it in its real sense. That means, are we against Islam? No. That is all over. We have to live together. But at the same time, we have to remember the history in its real sense.
Ladki Bahin Yojana ही आमच्यासाठी केवळ आर्थिक मदत नाही तर आमच्या जगण्याचा आधार आहे असं धुनी भांडी करणाऱ्या महिलांनी सांगताच ही योजना कधीच बंद पडणार नाही अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. यवतमाळ जिल्ह्यातील घाटंजी येथील महिलांशी मुख्यमंत्र्यांनी सह्याद्री अतिथीगृह मुंबई येथे संवाद साधला, त्यावेळी ते बोलत होते. घाटंजी येथील धुनी भांडी काम करणाऱ्या 20 महिलांना रसिकाश्रय या संस्थेने जीवाची मुंबई श्रमाची आनंदवारी या उपक्रमांतर्गत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सह्याद्री अतिथीगृह येथे भेट घडवली. उसाच्या एक रकमी FRP बाबत याचिकेवर उच्च न्यायालयात अंतिम सुनावणी काल पार पडली. मात्र या संदर्भात अंतिम निर्णय होत असताना राज्य साखर संघाने दाखल केलेल्या हस्तक्षेप याचिकेवर मुदत मागितली. त्यामुळे राज्य साखर संघाकडून ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या ताटात माती कालवण्याचा उद्योग केला जात असल्याची टीका माजी खासदार राजू शेट्टी यांनी केली आहे. तर राज्य साखर संघात लबाड आणि लुटारूंची टोळी असून त्यांनी साखर उद्योग आणि सहकार साखर कारखान्यांसाठी आजपर्यंत काय केलं असा सवालही त्यांनी माध्यमांसमोर मांडलाय.
आज उच्च न्यायालयामध्ये एक रकमी FRPच्या याचिकेवर न्यायालय निर्णय देत असताना गेल्या अनेक दिवसापासून झोपेत असणाऱ्या राज्य साखर संघाला अचानक जाग आली आणि राज्य साखर संघानं हस्तक्षेप करत आम्हालाही आमचं म्हणणं मांडायचं आहे असं कोर्टाच्या निदर्शनास आणून दिलं. वास्तविक पाहता गेल्या 2 आठवड्यापासून सुनावणी चालू असताना राज्य साखर संघाच्या वकिलानं तोंडाला कुलूप लावलेलं होतं, परंतु आता शेतकऱ्यांच्या बाजूने निकाल लागणार असं लक्षात आल्या आल्या साखर संघानं केवळ शेतकऱ्यांना एक रकमी FRP मिळू नये, त्यामध्ये अडथळा आणावा या उद्देशानं आजचा निर्णय टाळलेला आहे. या राज्य साखर संघामध्ये बसणारे हे जे काय लबाड आणि लुटारूंची टोळी आहे, यांनी पहिल्यांदा साखर उद्योगासाठी आणि विशेषतः सहकारी साखर कारखानदारासाठी आजपर्यंत काय केलं याचा हिशेब द्यावा.
राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर काल छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या दौऱ्यावरती होत्या. त्यांनी काल छत्रपती संभाजीनगरचे जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्याशी महिलांच्या समस्या आणि अडचणींवर चर्चा केली. त्याचप्रमाणे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये देखील महिलांना सक्रिय सहभाग घेता आला पाहिजे, त्याच दृष्टीने सूचना केल्या असल्याचं त्यांनी माध्यमांना सांगितलंय.
मराठवाड्याच्या दौऱ्यावर आहात, कशा बैठक घेतात, कसा आपला दौरा आहे?
मी 13 आणि 14 या 2 दिवस छत्रपती संभाजीनगरच्या दौऱ्यावरती आहे. मी राज्य महिला आयोगाच्या वतीनं जनसुनावणीच्या माध्यमातून प्रत्येक जिल्ह्यामध्ये जात हा दौरा सुरू केला आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली नंतर आज छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे. सकाळी जिल्हाधिकारी दिलीपजी स्वामी यांच्या उपस्थितीमध्ये प्रशासकीय महिला अधिकाऱ्यांसाठी कार्यशाळा घेण्यात आली. या कार्यशाळेमध्ये दिवसभरात वेगवेगळ्या कायदा सल्ला असेल, विविध योजना असतील, टोल फ्री नंबर असेल, या सगळ्यांची माहिती देत अतिशय उत्तम रीतीची कार्यशाळा आज संपूर्ण जिल्ह्यातील प्रशासकीय अधिकारी महिलांची पार पडली. आता मी दुपारी संघटनेची आढावा बैठक घेतली. यामध्ये शहराचा आढावा, जिल्ह्याचा आढावा असेल. या आढाव्यामध्ये संघटना वाढीसाठी बूथ कमिटीपर्यंत जात येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना सामोरं जात असताना महिला संघटना ही जोमाने उभी राहील यासाठीची आत्ताची आढावा बैठक पार पडली. उद्या राज्य महिला आयोगाच्या वतीनं दिवसभर जनसुनावणी आणि जिल्ह्याचा आढावा.
बीड तालुक्यातील शिवनी येथे माजी सैनिक प्रकाश वाघमारे यांचं घर उद्ध्वस्त करण्यात आलं असून पत्राचं शेड तोडल्याने घरातील वस्तूंचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. नुकसान भरपाई व दोषींवर कारवाईच्या मागणीसाठी त्यांनी पोलीस अधीक्षकांची भेट घेऊन तक्रार देखील दाखल केली आहे.
पोलीस अधीक्षक साहेबांना माझं जे घर सेट पाडलेलं आहे, त्या वस्तू सामुग्री ज्या गेलेल्या आहेत, व्हिडिओ कॅमेऱ्यात दिसत आहेत, त्या त्यांना दाखविलेल्या आहेत आणि त्यांना मी या तीन वेळेस भेट घेऊन हे सांगतो की यांच्यावर कारवाई व्हावा, परंतु आतापर्यंत कारवाई दुर्लक्षित आहे आणि मी ही तिसऱ्या वेळेस या ठिकाणी उपोषण करीत आहे, तरीही दखल घेतली नाही, कारवाई होत नाही. ही एक शोकांतिका आहे. ही जी कारवाई होत नाही ती दामिनिया आणि तृप्ती देसाई या ज्या मॅडम आहेत आणि सुरेश धस जे आहेत, हे जे आरोप करतात इथलचे माफिया जे आहेत, या माफियांच्यामुळं या इथलच्या सरकारी जमिनी किंवा जो बी व्यवहार आहे तो अडचणीचा विषय बनत आहे. त्यांचा हस्तक्षेप असल्यामुळं.
बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख Maharashtra. या Maharashtra ला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ Maharashtra च्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर स्वागत आणि एक महत्त्वाची बातमी पाहूयात. मंडणगड तालुक्यातील महाप्रळ कुंभारी जलजीवन योजनेत मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालाय. सदर योजनेतून होणारा पाणी पुरवठा हा दूषित व दुर्गंधीयुक्त असल्याच्या अनेक तक्रारी ग्रामस्थांनी ग्रामपंचायत लोकरवण पंचायत समिती मंडणगड यांच्याकडे केला होता.
पाणी नमुना तपासणीसाठी ठाणे महानगरपालिका प्रयोगशाळेत पाठवला असता पाणी पिण्यास अयोग्य असल्याचा अहवाल आल्याने नागरिकांमध्ये संतापाची भावना निर्माण झाली आहे. त्यामुळे संबंधित ठेकेदार व सहठेकेदार यांना अधिकारी पाठीशी घालतायत की काय असा आरोप नागरिकांकडून करण्यात येतोय.
या संबंधीचा पहिला अहवाल उपविभागीय दापोली यांचा आला आहे की पाणी ते दावा क्रमांक 231/2024 हा पहिला अहवाल आहे पाणी पिण्यास योग्य म्हणून. त्याचबरोबर ठीक 20 ते 25 दिवसात त्यांचाच अहवाल येतो, त्याच प्रयोगशाळेचा अहवाल येतो जावक क्रमांक 2/2025चा की पाणी पिण्यास अयोग्य म्हणून. तर एकाच प्रयोगशाळेतून हे दोन अहवाल, पाणी पिण्यास योग्य, पाणी पिण्यास अयोग्य, हे असे कसे येऊ शकतात अशी शंका आम्ही ग्रामपंचायतीच्या सभेमध्ये मांडली असता उपविभागीय उपअभियंता यांची थातूर मातूर प्रश्न उत्तरे पाहता आम्हाला पूर्ण संशय झालेला आहे की हे अधिकारी आणि ठेकेदार हे संगनमताने अशा प्रकारची कामं केली जातात, लोकांची दिशाभूल केली जाते आणि सरकारी पैसा जो येतोय त्याचा अपहार केला जात आहे अशी पूर्ण आम्हाला खात्री झालेली आहे. तर आमची मागणी आहे की या अधिकाऱ्यांवर लवकर उच्चस्तरीय तपास व्हावा आणि आम्हाला त्याचा न्याय मिळावा अशी आम्ही मागणी करीत आहोत या ठिकाणी.
अमरावतीच्या तिवसा शहर लगतच्या राखीव वनक्षेत्राला आग लागल्याची भयानक घटना समोर आली आहे. या आगीने मोठं रूप धारण करण्यास सुरुवात केली होती, मात्र स्थानिक आणि तिवसा नगर पंचायतीच्या अग्निशमन दलाने अनेक तास प्रयत्न करून आग विझवण्याचं काम केलंय. नाशिक शहरच्या मनमाड शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या मागे असलेले देशी दारूचं दुकान तात्काळ बंद करण्यात यावे या मागणीसाठी सामाजिक कार्यकर्ते रवी निकम उपोषणाला बसलेत. आज या उपोषणाचा चौथा दिवस आहे, तर संबंधित अधिकारी डोळेझाकपणा करतायत की काय अशी चर्चा नागरिकांमध्ये होत असल्याचं दिसून येत. नांदगाव शहरातील रेल्वे अंडरपास लहान असल्याने नागरिक व विद्यार्थ्यांना मोठ्या अडचणींना सामना करावा लागतोय. वाहतूक कोंडी, पावसाळ्यात पाणी साचणं यामुळे या मार्गामध्ये त्रासदायक ठरत असून नागरिकांच्या सोयीसाठी या भुयारी मार्गेचं तातडीने रुंदीकरण करावे अशी मागणी विधानसभाचे आमदार सुहास कांदे यांनी भुसावळ रेल्वे विभागीय व्यवस्थापकांकडे पत्रकाद्वारे केलंय.
बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख Maharashtra. या Maharashtra ला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ Maharashtra च्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर स्वागत आणि ही महत्त्वाची बातमी पाहूयात. बीडच्या आष्टी तालुक्यात कॉपीमुक्त परीक्षा सुरू आहेत अशी माहिती आष्टीच्या तहसीलदार वैशाली पाटील यांनी दिली आहे. आष्टी तालुक्यातील कडा येथे परीक्षा केंद्रांच्या भेटीदरम्यान त्यांनी माध्यमांना ही माहिती दिली आहे. आष्टी तालुक्यामध्ये कॉपीमुक्त अभियान राबविण्यात आलं तर पोलीस बंदोबस्तात परीक्षा कॉपीमुक्त पद्धतीने अत्यंत सुरळीतपणे सुरू असल्याचं देखील त्यांनी सांगितलं.
आष्टी तालुक्यात किंबहुना पूर्ण Maharashtra भरच 12वीच्या परीक्षा चालू आहेत. त्या अनुषंगानं कॉपीमुक्त अभियान याचा एक पार्ट म्हणून आम्ही आज कडा येथील श्रीराम महाविद्यालय इथं आलेलो आहोत. एकूण विद्यार्थ्यांची संख्या खूप चांगली आहे. ॲबसेंट विद्यार्थी अजिबातच नाही आहे आणि परीक्षा एकूण कॉपीमुक्त वातावरणात अत्यंत चांगल्या पद्धतीनं सुरळीत चालू आहे. पोलिसांचा बंदोबस्त चांगला आहे. बैठे पथकही इथं आहेत. शिक्षक, प्राचार्य आणि बाकीचे इतर सहशिक्षक या सगळ्यांचंच चांगलं सहकार्य आहे. परीक्षा चांगल्या पद्धतीनं चालू आहे.
जालन्याच्या घाणेवाडी येथे 70 एकर जागेवर 95 कोटी रुपये किमतीचा सौर ऊर्जा प्रकल्प तयार करण्यात येणार आहे.
15 मेगावॅट क्षमतेचा हा सौर ऊर्जा प्रकल्प असून या प्रकल्पाचं काम येत्या एप्रिलमध्ये 2025 पर्यंत 50% पूर्ण करण्यात येईल, अशी माहिती शिवसेनाचे आमदार अर्जुन खोतकर यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. प्रकल्पामुळे जालना महानगरपालिकेचा वीज बिलावर खर्च वाचणार आहे, तर हा पैसा जालनाच्या विकासासाठी वापरला जाईल असं देखील खोतकर म्हणालेत.
त्यामुळं घाणेवाडी या ठिकाणी 70 एकर जागेवर, तिथं 70 एकर जागा उपलब्ध आहे, त्याचा सर्वे आम्ही या ठिकाणी केला, जागा निश्चित केली. मेढामार्फत सौर ऊर्जा प्रकल्पाला व्यवहार्यता अहवाल घेतला आहे, फिजिबिलिटी रिपोर्ट घेतला आम्ही मेढामार्फत. मनपाची एकंदर गरज कॅल्क्युलेट करून आम्हाला 15 मेगावॅट क्षमतेचा प्रकल्प आवश्यक असल्याचं मेढाने आम्हाला कळवलेलं आहे. मेढाने DPR तयार करून.
साताऱ्यातील संगम माहुली येथे नदीच्या संगमावर पारंपरिक पद्धतीने श्रीकृष्ण वेण्णा रथोत्सव अतिशय उत्साहात पार पडला. यावेळी ग्रामस्थांनी दोरखंडांच्या साहाय्याने कृष्णामाईची मूर्ती आणणारा लाकडी रथ ओढत तो कृष्णा आणि वेण्णा नदीच्या संगम पात्रात आणून त्यावर जलाभिषेक देखील घातला. छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याला अडकल्यानंतर त्यांच्या सुटकेसाठी कृष्णामाईला हा नवस बोलण्यात आल्याची आख्यायिका आहे. 4 दिवस चालणाऱ्या या कृष्णावेण्णा उत्सवात वेगवेगळे कार्यक्रम देखील घेतले जातात. बातमीपत्राच्या अखेरीस एक आनंदाची बातमी आहे. पुरंदर तालुक्यातील वीर येथे श्रीनाथ म्हस्कोबा यात्रेस आजपासून मोठ्या उत्साहात सुरुवात झाली आहे. लाखो भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली आहे, तर मंदिर परिसरातील भव्य दृश्य ड्रोनच्या कॅमेऱ्यामधून कैद करण्यात आलंय. या बातमीसह बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा न्यूज अनकट.